जोतिबाच्या दुसऱ्या खेट्याला भाविकांची अलोट गर्दी. श्री ज्योतिबा दुसरा रविवार खेट्याला आज भाविकांनी अलोट गर्दी झाली होती. पहाटेच्या वेळी चांगभलाच्या गजराने अवघी दख्खन नगरी दुमदुमली होती. मंदिरात व परिसरात सेवाभावी संस्थेच्या वतीनं भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. आज दुसऱ्या खेट्याला श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर पहाटेपासूनच भाविकांची गर्दी झाली होती. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख तीर्थमार्गे पायी चालत खेटेकरी भाविक ज्योतिबा मंदिरात दाखल झाले. चांगभलाचा गजर करत भाविकांनी दर्शन घेतलं. चालत आलेल्या भाविकांना सेवाभावी संस्थे मंडळे यांनी प्रसाद वाटप केला. सकाळी नऊ वाजता पंचामृत अभिषेक झाला. श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते अभिषेक झाला. ज्योतिबाची अलंकारित खडी महापूजा बांधली. सकाळी अकरा वाजता उंट, घोडे, वाजंत्री, देव सेवकांचा लवाजमासह मंदिर प्रदक्षिणेसाठी धुपारती सोहळा निघाला. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करीत धुपारतीचे दर्शन घेतले. दुसऱ्या खेट्याला भाविकांमुळे मंदिराबाहेर दर्शन रांगा लागल्या होत्या. कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड भागातील भाविक सहभागी झाले होते. दर्शन रांगेवर नियंत्रणासाठी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी तैनात होते. दर्शन रांग व्यवस्थेसाठी गावकरी, पुजारी समिती, सेवक, स्वयंसेवक हजर होते. खासगी वाहनातून भाविक ज्योतिबा डोंगरावर येत होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.